प्रेक्षक हो आणि मित्रमैत्रिणी हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलला नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहात tharlatarmag.
Arjun काम करत असतो. सायली त्याला कॉफी घेऊन येते आणि म्हणते, तुमचा पार्टनर किती गुणी आहे ना, तुमच्यासाठी कॉफी घेऊन येतो. त्यावर अर्जुन कॉफीचा एक घोट घेतो आणि म्हणतो, हम्म, माझा पार्टनर गुणी तर आहेच आणि मस्त पण आहे. माझा पार्टनर मला केस सॉल्व्ह करायला मदत करतो, एवढंच नाही तर माझ्यासाठी कॉफी पण घेऊन येतो. How lucky ना. आणि त्यावर सायली म्हणते, हो ना, तुमचा पार्टनर ह्या गोष्टीकडे पण लक्ष देतो की तुमच्या पोटात किती कॉफी चालली आहे, तुमच्या पोटात किती साखर चालली आहे, तुमचं पित्त तर खवळणार नाही आहे ना. त्यावर अर्जुन म्हणतो, तुम्ही एक काम करा ना मिसेस सायली, त्यावर एक नोट लिहा आणि कॉफी पिण्याचे फायदे आणि तोटे असं लिहून काढा. कारण काय ना, तुम्ही दिवसभरामध्ये कॉफीबद्दल बोलत असता ना. आणि सायली म्हणते, काय करावं, करावंच लागतं ना, ही तुमची तिसरी कॉफी आहे, ऑफिसला गेल्यावर तुम्ही अशीच लबाडी करता ना. आणि अर्जुन म्हणतो, लबाडी? आणि तो जागचा उठतो आणि पुढे म्हणतो, I objection my lord. हा तुमचा आरोप मला मान्य नाही. मी ऑफिसमध्ये एकही कप कॉफी घेत नाही, कारण मी माझ्या बायकोच्याच हातची कॉफी घेतो आणि माझी बायको ऑफिसमध्ये माझ्यासोबत नसते, त्यामुळे मी तिथे कॉफी पित नाही. आणि आता हे सिद्ध झाले की ह्या कॉफीवर फक्त माझ्याच बायकोचा अधिकार आहे. आणि सायली म्हणते, बरं बरं पुरे करा आता. मैत्रिणींनो, हा अर्जुन आणि तो महिपत दोघं आहेत म्हणून ह्या मालिकेमध्ये जान आहे असं तरी मला वाटते. बघा आता तुम्हाला काय वाटतंय तर असो. आता हा अर्जुन एवढं बोललाय ना, पुढे बघा त्याचं काय होणार आहे ते. आणि सायली म्हणते, घरामध्ये हे असं जर चालू राहिलं ना तर काम तसंच राहून जाईल. करा करा तुमचे कामं करा, जाते मी जरा, मला खाली कामं आहेत. इकडे रविराज म्हणतात, हिची चौकशी सायकॉलॉजिस्टच्या समोर होईल. हे ऐकून प्रियाची काय घाबरगुंडी उडाली मैत्रिणींनो, कमालीची घाबरली ही प्रिया. ती म्हणते, बाबा मला काही झालंय का? माझं मन थाऱ्यावर नाहीये का? केस निष्ठत चालली म्हणून तो असं वागणार आहे का माझ्याशी? त्यावर रविराज म्हणतात, एवढी तू पॅनिक का होतीयस, तू टेन्शन घेऊ नकोस. त्यावर राग नागराज म्हणतो, अरे टेन्शन कसं नाही येणार, सांग ना तू त्या अर्जुनला की ती येणार नाही म्हणून. आणि त्यावर रविराज म्हणतात, आपण असं नाही सांगू शकत, कारण ना आपणच त्याला सांगितलं होतं ना तिची मानसिक अवस्था ठीक नाही आहे. आता अर्जुन फक्त कोर्टाची परमिशन घेतोय, त्याला फॉलो करतोय एवढंच. एक्सप्रेशन ह्यांच्यावरून ते निष्कर्ष देतात, तू कशाला घाबरतेस? ह्यावर रविराजला काय माहिती ही काय लायकीची आहे ते. आणि त्यावर रविराज अजून म्हणतात, तिच्या न कळत तिला घाबरवतात, म्हणतात जे लोक खोटारडे असतात ना त्या लोकांनी ह्या परीक्षेला घाबरायचं असतं. आणि त्यानंतर नागराज म्हणतो, दादा परीक्षा आहे म्हणजे तुला तर मान्य आहे ना, मग कशाला आपल्या तन्वीला त्या परीक्षेला बसवायचं? त्यावर रविराज म्हणतात, अरे आपली तन्वी खरं बोलते ना, तिचं स्टेटमेंट तेच राहणार आहे, बदलणार थोडीच आहे. अरे जे लोक खोटी साक्ष देतात ना त्या लोकांना घाबरायचं, आपल्या तन्वीने नाही घाबरायचं. बरोबर ती लोक खोट्यांना पकडून देतात आणि समोर आणतात. मग काय प्रियाची जर हालत होते, बोबडी वळते. आणि ते म्हणतात, आपण अजिबात घाबरायचं नाही, आपली तन्वी खोटी थोडीच आहे. आणि रविराजला माहीतच नाही त्याने अर्जुनला तसं उत्तर देऊन काय करून ठेवलंय ते.
रविराज प्रियाकडे लक्ष देऊन बघत असतात आणि नागराज गालातल्या गालात हसत असतो, कारण त्याला माहिती असते ना प्रिया काय आहे ते. आणि रविराज प्रियाला म्हणतात, ए तन्वी बाळा, काय झालं, एवढी का टेन्शनमध्ये आहेस? कसला विचार करतेस? तुला खरं बोलायचं आहे, जे तू पहिल्या पहिल्यापासून बोलत आलीस ना तेच, संपला विषय. बिचारी हिचे आज ना क्यू येते बघा मैत्रिणींनो, हिचं तोंड कसं झालंय ना. ती मनात म्हणते, कसला विषय संपून जाईल, तुला कल्पनाच नाहीये किल्लेदार कसा विषय चालू होईल ते. अरे आता तर देवा सगळ्यांना मी फसवत आली, आता त्या सायकॉलॉजिस्टला कसं गुंडाळू सांग मला, कसं गुंडाळू? आणि इकडे सायली किचनमध्ये काहीतरी काम करत असते आणि प्रतापराव काहीतरी शोधत असतात, त्यांची शोध मोहीम चालू असते. सायलीचं त्यांच्याकडे लक्ष जातं आणि ती म्हणते, बाबा काही शोधताय का? सायली बोलत असते पण प्रतापराव गप्प असतात. सायली अजून विचारते, सांगा ना काही शोधताय का? बोलायचं नसेल तर नका बोलू, पण मी जे प्रश्न विचारते ना त्यांना उत्तर तरी द्या. सायली म्हणते, पेपर शोधताय का, की हिशोबाची आपली डायरी, की तुमच्या औषधाची लिस्ट शोधताय, की हे मासिक शोधताय, पेपर खाली होतं. त्यावर प्रतापराव म्हणतात, अगं तू मला वाचायच्याच सगळ्या गोष्टी विचारतेस, पण मी वाचणार कसा? अर्जुन पण वरून खाली येत असतो. त्यांचं बोलणं तो मध्येच थांबून पाहतो आणि मला दोन डोळ्यांनी दिसत नाही सायली, मला चार डोळे लागतात असं म्हणत ते खुर्चीत बसतात आणि सायली म्हणते, तुम्ही चष्मा शोधताय का? त्यावर प्रतापराव म्हणतात, अगं सायली परत परत विचारून सापडणार आहे का तो? त्यावर सायली म्हणते हो आणि हसते आणि त्यांच्या डोक्याचा चष्मा काढून सायली हातात देते आणि दोघंही हसतात. वरून अर्जुन हसत येतो आणि प्रतापराव म्हणतात, याला म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा, सगळे वय झाल्याचे परिणाम आहेत. आणि इकडे ही प्रिया रस्त्याने एकटीच चालत असते, पण पायी पायी असते, गाडी नसते काही नसते आणि ती स्वतःशीच बडबडत असते. ती म्हणते, किल्लेदाराला काय जातंय बोलायला, मला मी सुटले आता या चौकशीतून, पण तो अर्जुन त्याने अडकवलंच मला. आणि तेवढ्यामध्ये तिचा फोन वाजतो. पाहते तर काय, महिपतचा फोन. प्रिया फोन कानाला लावते आणि महिपत म्हणतो, ए चिचुंद्रे, कुठे आहेस ग तू? त्या देशमुख बाईकडे जाऊन काय दिवे लावले ग तू? प्रिया म्हणते, मी जे कोर्टात बोलले तेच बोलले ना. महिपत म्हणतो, आता एक काम करायचं, जिथं कुठं असशील ना तिथून आपलं गाडुडं उचलायचं आणि देशमुखबाईच्या ऑफिसमध्ये जायचं. प्रिया म्हणते, परत? अहो कशाला, मी जाऊन आता तर जाऊन आली ना, त्या बाईने माझं बोलणं पण ऐकून घेतलं नाही हो. त्यावर महिपत म्हणतो, हो आलीस ना जाऊन, मला पण माहिती आहे, पण तू तिथं खोटं बोललीस का? नाही ना. आता परत जायचं, तिथं जाऊन खरं बोलायचं. त्यावर प्रिया म्हणते, काय नाटकं आहेत ही, अरे तिथं जाऊन मी खरंच बोलणार होते ना, माझ्यासोबत किल्लेदार होता. त्यावर महिपत म्हणतो, ए चुचुंद्रे, जास्त टिवटिव करायचं नाही, सांगितलं तेवढं करायचं आणि बोलायचं बोलायचंही तेवढंच. आणि तब्येत तब्येतीला बरं नसतं ते डॉक्टरीनबाई, नवरा डॉक्टर असला म्हणजे काय झालं, त्याचा काही उपयोग होत नाही नंतर.
निघायचं देशमुखबाईकडे. आणि प्रिया म्हणते, आलं आलं माझ्या लक्षात आलं, मी जाते आता दामिनीकडे. आणि प्रिया स्वतःशीच म्हणते, चला प्रियाबाई चला, ज्यांना ज्यांना आपण साथ दिली आहे ना ते सगळे मिळून माझा जीव घेणार आहेत. चला वळवा वरात आपली देशमुखबाईच्या ऑफिसमध्ये. आणि परत इकडे अर्जुन वरून खाली येतो आणि अर्जुन गुड मॉर्निंग डॅडा विश करतो. आणि प्रतापराव म्हणतात, अरे आता ही गंमतच झाली बघ ना, माझा चष्मा सापडत नव्हता, मगाशी मीच वर ठेवला होता डोक्यावर आणि विसरून गेलो. बरं झालं सायली होती, सायली नसती तर चष्माच सापडला नसता. आणि अर्जुन म्हणतो, काय तुम्ही डॅड. त्यावर प्रतापराव मनमोकळे हसतात आणि सायली म्हणते, बाबा खूप दिवसांनी तुम्हाला असं हसताना पाहत आहे, असेच हसत राहा. देव एखाद्याला अशा दोन खळ्या देतो ना तेव्हा त्याचा अर्थ असतो की तुम्ही ह्या खळ्या लोकांना दाखवत राहा. आणि बाबा हसतात आणि हो हो म्हणतात. आणि ते म्हणतात, मी जरा वाचन करत बसतो. आणि अर्जुन सायलीला म्हणतो, तुमची घरातली कामं झाली आहेत का? चला आपल्याला ऑफिसला जायचं आहे. आणि सायली विचारते का? अर्जुन म्हणतो, चला गाडीत सांगतो. त्यावर सायली म्हणते, पाच मिनिटं थांबा, मी थोडं आवरते. त्यावर प्रतापराव म्हणतात, अगं तो एवढं म्हणतोय तर जा, बाकीचं विमल करेल. आणि अर्जुन सायलीला पर्स न घेता घेऊन जातो आणि तिच्या हाताला धरून नेतो. इकडे दामिनीच्या ऑफिसमध्ये महिपत प्रियाच्या अगोदर आलेला असतो. प्रिया पण येते. प्रियाकडे महिपत पाहतच असतो. आणि तिला म्हणतो, या या या, स्वागत आहे तुमचं, या देशमुखबाई समोर सपासप खोटं बोलल्याबद्दल तुम्हाला उत्कृष्ट अभिनेत्रीचं बक्षीस घ्या मॅडम घ्या. त्यावर दामिनी पण हसते आणि म्हणते, घे घे प्रिया घे, तू डिझर्व करतेस घे. आणि काय खोटं बोलतेस ग तू, मस्तच, कसलं टॅलेंट आहे तुझ्यामध्ये. रविराज सोबत असताना सुद्धा तू एकदाही चाचरली नाहीस. केवढे मोठे वकील आहेत ते आणि शिवाय तुझे वडील. घे घे ते अवॉर्ड घे. हे अवॉर्ड काय असतं मैत्रिणींनो माहिती आहे का तुम्हाला? दामिनीच्या टेबलावरचा शोपीस छोटी पांढरी कुंडी असते. एवढी ॲक्टिंग तर करावीच लागेल ना, नाहीतर माझ्या बाबाने पकडलं असतं. त्यावर दामिनी हसते आणि म्हणते, खरंय गं खरंय तुझं, पण काय गं दोन चार खून करून पळाली वगैरे तर नाहीयेस ना? आणि प्रिया घाबरते आणि म्हणते, अहो काही काय बोलताय, असं का वाटलं तुम्हाला मी असं काही करेल म्हणून? आणि त्यावर दामिनी म्हणते, नको त्या दिशेला जाते गं तुझं डोकं, म्हणून एका अपराधापेक्षा वेगळं नाहीये तुझं डोकं. प्रिया म्हणते, एवढंसं खोटं बोललीये तर काही काय आरोप करताय माझ्यावर, मी अगदी साधी मुलगी आहे. आणि त्यावर महिपत हसतो आणि म्हणतो, वा मस्त जोक आहे, आता तो जोकसुद्धा ऐकव ना हत्ती आणि मुंगीचा. त्यावर प्रिया म्हणते, काय हो अण्णा सर किती बोलताय मला, लिगल नोटीस पाठवून कशाला मग बाबाबरोबर इथे बोलावलं आणि त्यांच्यासमोर मला कसं मी खरं बोलणार आहे? आणि दामिनी म्हणते, अय शुकशुक इकडे बघ, माझ्याकडे बघ, मी बोलवलंय तुला. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या की काही गोष्टी लिगली झालेल्याच कायम चांगल्या असतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुला किती खोटं बोलता येतं हे जाणून घ्यायचं होतं मला. माझी दोन्ही कामं झाली आहेत, आता तुझे वडील नाही आहेत इथे आता, त्यामुळे ना पटापट खरं बोलायचं. त्या दिवशी जे काही झालं ना ते सगळं सांगायचं मला. विलासचा मर्डर झाला त्या संध्याकाळचा तू स्टॉप घेतलास ना त्याच्या पुढचे सगळे डिटेल मला माहिती पाहिजेत.
महिपत म्हणतो, बोल गं चुचुंद्रे बोल. इकडे रविराजच्या घरी अश्विन आलेला असतो आणि बहुतेक तो प्रियालाच घ्यायला आलेला असतो आणि ओरडत असतो, तन्वी तन्वी घरात कोणी आहे का? तेवढ्यामध्ये रविराज बाहेर येतात आणि म्हणतात, अरे बापरे, जावई बापू तुम्ही, या या या. आणि त्यावर अश्विन म्हणतो, काय रे काका, झाली का तुझी सुरुवात? तू माझी मस्करी करत राहणार आहेस का आता नेहमी? आणि त्यावर रविराज म्हणतात, मस्करी? त्यात काय प्रतिमा, बघ रे तुझ्या जावयाचा मान करतोय मी तर हा म्हणतोय की मस्करी करतोय म्हणून. आणि मग म्हणतो, काय रे काका, तक्रार करतोयस का माझी आत्याकडे? त्यावर रविराज म्हणतात, नाही नाही, तुझी बायकोकडे तक्रार करतो. तुझी तिला सांगतो की तुझा नवरा मला जावई बापू म्हणू देत नाही म्हणून. आणि त्यावर अश्विन म्हणतो, अरे तिला बोलव आधी आणि मग हवी ती तक्रार कर, मग आम्ही निघू. आणि प्रतिमा म्हणते, अरे तन्वी तर केव्हाचीच गेलीये, तू इकडे येणार होतास हे तुला सांगितलं नाहीयेस का? आणि त्यावर अश्विन म्हणतो, नाही ना, मी असाच आलो. रविराज म्हणतात, मॅसेज बघ, मॅसेज केला असेल तर. तो फोन काढून मॅसेज बघतो आणि म्हणतो, नाही, मॅसेज पण नाहीये. आणि प्रतिमा म्हणते, कमाल आहे ह्या पोरीची, अशा गोष्टी घरी सांगायला हव्यात ना, कोणी किती काळजी करत असतं. अश्विन म्हणतो, असू दे ग, निघतो मी आता, काही हरकत नाही. आणि अश्विन त्यांचा निरोप घेतो. इकडे गाडीमध्ये सायली अर्जुनला म्हणते, बाबा किती छान हसत होते ना आज, माझ्यासोबत किती छान बोलले, मला खूप छान वाटतंय. हे आपले खरे बाबा आहेत, सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारे. आज जे हसू त्यांनी बऱ्याच दिवसाने माझ्या वाट्याला आलंय ना. आणि अर्जुन म्हणतो, चला तर मग आजचा दिवस मस्त सुरू झालाय. असं म्हणतात ना, हॅपी वाईफ तर हॅपी लाईफ. तुम्ही अगदी लहान मुलांसारखे आहात बघा. चॉकलेट दिल्यावर मुलं कशी खुश होतात तशा प्रकारे तुम्ही खुश होताय सायली. आणि सायली म्हणते, खरं सांगू का, आपल्या घरातली माझ्याशी पूर्वीसारखं वागतायत ना, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि मला एखादं पारितोषिक मिळाल्यासारखं वाटतं. आणि अर्जुन म्हणतो, पारी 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 म्हणजे? आणि त्यावर सायली म्हणते, अवॉर्ड. अर्जुन म्हणतो, अवॉर्ड होय, पण तुम्ही एक बेस्ट डॉटर इन लॉ आहात हे सिद्ध करायला काय अवॉर्डची वगैरे गरज नाही हो. तुम्ही सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आणू शकता, तुम्ही बेस्ट वाईफ पण आहात. त्यावर सायली म्हणते, बरं बरं, आपण अचानक ऑफिसला का जातोय हे कळेल का मला? त्यावर अर्जुन म्हणतो, बायकोला नाही, मी माझ्या केस पार्टनरला घेऊन चाललोय. आपल्याकडे एक न्यू क्लू येणार आहे आणि त्यावेळी तुम्ही मला तिथं असणं गरजेचं वाटलं म्हणून आपण ऑफिसला जातोय. आणि त्यावर सायली म्हणते, हम्म, आजचा दिवस चांगला जाणार आहे. आणि इकडे दामिनीच्या ऑफिसमध्ये दामिनी रागात येते. प्रिया काहीच बोलत नाही. दामिनी म्हणते, ए बाई, तू काय मुहूर्ताची वाट पाहतेय का? बोल, चटचट बोल. कोर्टात जे बोललीस ना ते नाही ऐकायचंय मला, खरं खरं ते बोल. आणि मला खरं तेच ऐकायचं आहे, मला सगळं साक्षीने सांगितलंय, आता तू बोल असं म्हणते. आणि प्रिया म्हणते, हो हो सांगते ना, आम्ही ना आश्रमामध्ये. तेवढ्याच वेळात तिचा फोन वाजतो. बाजूलाच महिपत बसलेला असतो. प्रिया पाहते फोन कोणाचा आहे तर तो त्या अश्विनचा फोन असतो. महिपत तीच कुंडी उचलतो जो तिला बक्षीस देणार असतो. तीच कुंडी उचलतो आणि तिच्यावर उगारतो. तोच प्रिया म्हणते, नाही नाही, मी बाजूला ठेवलाय फोन. अण्णा सर, मी फोन बाजूला ठेवलाय.
दामिनी रागाने महिपतकडे बघते आणि परत प्रियाला म्हणते, बोल आता बोल. आणि प्रिया बोलायला सुरुवात करते, म्हणते मी आणि विलास आश्रमामध्ये पोहोचलो ना त्या दिवशी साक्षी तिथे आलेली होती. तेव्हा पहिल्यांदाच मला समजलं की विलास अण्णा सरांचा माणूस आहे. मग काय, परत तिचा फोन वाजतो. ती फोनकडे लक्ष देत नाही. ती पुढे सांगत असते, तिला विलास आणि साक्षी पेपरची शोधाशोध करत होते. त्यांनी एवढा पसारा केला होता की प्रियाचा फोन सारखा सारखा वाजत होता आणि ती फोन हातात घेणार तोच महिपत कुंडी उचलतो आणि दामिनी परत रागात महिपतकडे पाहते आणि महिपत कुंडी खाली ठेवून देतो. परत प्रिया म्हणते, मी मी पण मदत करत होते त्यांना. आम्ही सगळ्या पेपरची उलथापालथ केली पण ते पेपर आम्हाला सापडले नाहीत. प्रिया परत प्रियाचा फोन वाजतो आणि महिपत परत ती कुंडी उचलतो आणि म्हणतो, ए चिचुंद्रे, त्याचं नरडं आवळती का? ह्या बक्षिसानेच चेचतो नाही तर तुला. त्यावर प्रिया म्हणते, हो हो. फोन बंद करते आणि दामिनीला पण खूप राग येतो आणि ती म्हणते, काय चाललंय तुमचं? चेष्टा चालली का पोरखेळ चाललाय? काय वाटतंय तुम्हाला? तो फोन सायलेंट कर. आणि प्रिया पटकन फोन सायलेंट करते. आणि इकडे सायली अर्जुन ऑफिसमध्ये पोहोचलेले असतात. अर्जुन म्हणतो, त्या विलासने जे काही मेसेज केलाय ना त्यावरून आपल्याला आज बरंच काही कळणार आहे. पोलीस का उशिरा पोहोचले आणि अशाच नवीन गोष्टी कळू शकतात. अर्जुन सायलीला कपाटातली फाईल मागतो आणि सायली कपाटाकडे जाते आणि तिच्या हाताला धूळ लागते. सायली विचारते, इथे साफसफाई होत नाही का? आणि त्यावर अर्जुन म्हणतो, हो सूरज करतो की, रोज करतो. आणि सायली उठून कपडा घेऊन येते आणि साफसफाईला सुरुवात करते. अर्जुन म्हणतो, अहो तो सूरज करेल, तुम्ही कशाला, हे घर आहे का ऑफिस आहे? त्यावर सायली म्हणते, अहो गृहिणी ती गृहिणीच असते, धूळ अशी बघून मला काही चैन पडणार आहे का? आणि तेवढ्यात तिथे चैतन्य येतो, अर्जुनसाठी कॉफी घेऊन येतो आणि म्हणतो, अर्जुन तुला आल्याला कॉफी लागते ना? सूरज जरा बिझी होता म्हणून म्हणलं मीच आपण घेऊन जावी कॉफी, म्हणून मीच घेऊन आलोय. आणि अर्जुन तोंडावर आडवा हात ठेवतो आणि त्याला म्हणतो, उचल उचल, त्याला इशारा करत असतो, उचल इथं कॉफी उचल. आणि सायली ते सगळे इशारे समजून घेते पण चैतन्याला मात्र काही समजत नाही. तो नुसता विचारत असतो, काय झालं, काय पाहिजे? आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन म्हणतो तो मेसेज पाठवणारी व्यक्ती कोण आहे हे शोधावं लागेल, मग आपण ती केस जिंकलोच म्हणून समजायचं. आणि दामिनी प्रियाला ओरडते आणि म्हणते, तू मेसेज केला होतास? अगं मूर्ख मुली, विलास आधी मेला मग मेसेज गेला. आणि दामिनी डोक्याला हात लावून बसते. असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईकही करा. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये.
लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.